नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 14, शिवगणांचा गणपतीशी वाद. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींच्या आज्ञेनुसार त्यांचे गण गणेशापाशी आले आणि त्याला म्हणाले, काय रे, तू कोण आहेस? कुठून आलास? तू येथे काय करतो आहेस? तुला जगण्याची इच्छा असेल तर ताबडतोब येथून निघून जा. त्यांचे उर्मट बोलणे ऐकून गणेशाला राग आला. हातात दांडा घेऊन तो निर्भयपणे म्हणाला, माझी चौकशी काय करता? आधी तुम्ही कोण आहात, कुठून आलात ते सांगा. तुम्ही सगळे चांगले दिसता, मग मला विरोध करण्यासाठी इथे कशाला थांबता? मुकाट्याने आपल्या वाटेने जा. ते ऐकून शिवगणांना आश्चर्य वाटले. त्यांना त्याच्या बालिशपणाचे हसूही आले. ते रागाने म्हणाले, आम्ही शिवप्रभूंचे श्रेष्ठ द्वारपाल आहोत. त्यांच्या आज्ञेवरूनच तुझा बंदोबस्त करण्यासाठी आलो आहोत. तू शिवजींचा गण आहेस असे समजून आम्ही तुला काही केले नाही, अन्यथा तुला मार देऊन कधीच पळवून लावले असते. आता मुकाट्याने येथून चालता होतोस की तुला आमच्या हातून मरायचेच आहे. पण इतके सांगूनही तो गिरिजापुत्र डगमगला नाही. तो स्वतःला बाजूला झाला नाही आणि त्यांनाही जुमानले नाही. तेव्हा गणांना मोठा प्रश्न पडला. त्यांनी शिवजींपाशी जाऊन सर्व हकीकत सांगितली. तेव्हा ते गणांवरच संतापले. म्हणाले, मूढांनो, तो कोणाचा पुत्र आहे? कोणाचा सेवक आहे? त्याला येथे कोणी नेमले? त्याला आपला जीव नकोसा झाला आहे काय? जा, त्याला घालवून द्या. तो तुमच्याशी उर्मट बोलतो आणि तुम्ही नपुसकासारखे ऐकून काय घेता? शिवजींचे संतप्त बोलणे ऐकून ते गण पुन्हा गणेशापाशी आले व म्हणाले, तू कोण आहेस? तुला येथे कोणी नेमले? तू आमचे ऐकून घ्यायला तयार नाहीस. तू स्वतःला कोण समजतोस? आम्ही येथील द्वारपाल आहोत. मग तू द्वारपाल कसा? कोल्ह्याने सिंहाची जागा बळकावली तर त्याची जी दुर्दशा होते तशीच तुझीही गत होईल, हे लक्षात ठेव. आम्ही तुला समजावण्याचा प्रयत्न करत आहोत. याचा अर्थ आम्ही दुबळे आहोत असं समजू नकोस. आमच्या पराक्रमाची फळे चाखल्यावरच तुला तुझी योग्यता कळेल आणि तुझी वटवट बंद होईल. गणांची दर्पोक्ती ऐकून गणपतीला फारच संताप आला. त्याने त्यांना धुडकावले. हातातील दांडक्याने त्यांना मारण्यास सुरुवात केली व म्हणाला, मी तुमचे फारच ऐकून घेतले, आता येथून निघायचं बघा. मी उग्र झालो तर तुम्हा कोणाचीही गय करणार नाही. मग फजिती झाली म्हणून रडत बसू नका. तेव्हा गणेशाचा आवेश बघून शिवगणांना मोठा प्रश्न पडला. काय करावे हेच सुचेना.
ते एकमेकांशी चर्चा करू लागले. हा द्वारपाल एकटा असूनही आपल्याला ऐकत नाही. याने आपल्याला धुडकावून लावले आणि दांड्याने मारायलाही मागे पुढे पाहिले नाही. अंगात सामर्थ्य आणि पराक्रम असल्याशिवाय हा असे आव्हानात्मक बोलणार नाही. हा नेमका कोण आहे हेही आपल्याला समजलेले नाही. अशा परिस्थितीत आपल्याला मर्यादा राखली पाहिजे. आता काय करावे, कोठे जावे? ते पुन्हा शिवजींकडे आले. त्यांना समस्त वृत्तांत सांगितला. तेव्हा प्रभूंच्या संतापाला पारावारच राहिला नाही. हातातला त्रिशूळ जमिनीवर आपटून ते मोठ्या आवेशाने म्हणाले, तुम्ही माझे गण म्हणवता, मग तुम्हाला आपल्या बलाचा व पराक्रमाचा अभिमान आहे की नाही? असे षंढासारखे परत येऊन त्याचे गाऱ्हाणे काय सांगता? जा, त्याला हाकलून द्या. तुमच्यासमोर त्याची काय किंमत? शिवजींचे तुच्छतेचे बोलणे ऐकून ते गण पुन्हा गणेशापाशी आले आणि त्याला धमकावत म्हणाले, तू लहान म्हणून आम्ही तुझी गय केली, तर तू आमच्याशीच दांडगाईची भाषा करतोस? ते त्यांचे निश्चयात्मक बोलणे ऐकून गणपतीही विचारात पडला. काय करावे हेच त्याला समजेना. तेव्हा शिवगणांनी मोठाच गोंगाट केला. तो कोलाहल ऐकून पार्वती आपल्या सखीला म्हणाली, बाहेर कसला गोंधळ चालला आहे, जरा बघून ये. तिने बाहेर जाऊन परिस्थितीचे अवलोकन केले. मग पार्वतीपाशी जाऊन म्हणाली, देवी, शिवजी भलत्या वेळी तुमच्या मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे काही बरोबर नाही. तुझा पुत्र त्यांना आत सोडत नाही म्हणून त्यांचे गण त्याला दम देत आहेत. त्यांच्यात मोठा वादविवाद चालला आहे. नुसता वाद घालून त्यांच्यापैकी कोणीही आत येऊ शकणार नाही हे खरे, पण हाणामारी झाली आणि शिवजींच्या गणांनी त्याला जिंकले तर मात्र ते आत येऊ शकतात. वेळी अवेळी कधीही येण्याची शिवजींची व त्यांच्या गणांचीही जी सवय आहे तिला पायबंद घातलाच पाहिजे. आता तू माघार घेऊ नकोस. त्यांना रीत घालून देण्याची हीच वेळ आहे. म्हणजे शिवजीही तुझे ऐकतील व त्यांचे गणही शहाणपणा दाखवण्याचा प्रयत्न करणार नाहीत. ते सर्वजण तुझ्याशी आणि पर्यायाने आमच्याशीही नम्रतेने वागतील, अनुकूल होतील. मग पार्वतीनेही मनोमन विचार केला, मी गणेशाला थोडा वेळच द्वाररक्षक म्हणून बसवला तर शिवजींनी आणि त्यांच्या गणांनी एवढा दंगा केला, मग मी कशाला मऊपणा दाखवू? जे होणार असेल ते आज इथेच होऊन जाऊ दे. मग तिने आपल्या सखीला पाठवले. ती गणेशाकडे गेली व म्हणाली, भद्रा, या शिवगणांनी गदारोळ करूनही तू यांना आत सोडले नाहीस, हे फार चांगले केलेस. तू पार्वतीचा पुत्र आहेस, महाबलवान आहेस. तुझ्यासमोर हे यत्किंचितही शिवगण काय टिकाव धरणार? तू आपले कर्तव्य करत राहा. त्यांच्याशी हातगाई झाली आणि त्यांनी तुला जिंकले तरी त्यांच्याशी वैर निर्माण होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही, कारण हे स्वामी आज्ञेचे पालन करत आहेत आणि तू मातृ आज्ञेचे पालन करत आहेस. तो निरोप ऐकून गणेशाला जोर चढला. तो निर्भय होऊन शिवगणांना म्हणाला, मी पार्वतीचा पुत्र आहे आणि तुम्ही शिवजींचे गण आहात. तुम्ही जसे द्वारपाल आहात तसा मीही द्वारपालच आहे. तुम्ही जसे शिवाज्ञेचे पालन करता तसा मीही मातेच्या आज्ञेचे पालन करत आहे. म्हणून या प्रसंगी तुम्ही काय करायचे ते शिवजींना विचारून या. मी सांगितल्याशिवाय कोणालाही आत सोडायचे नाही अशी मला मातेची स्पष्ट आज्ञा आहे. त्यामुळे तुम्ही दंडेलीने किंवा विनंती करूनही आत जाण्याचा प्रयत्न करू नका, मी सोडणार नाही. गणेशाचे निर्वाणीचे बोलणे ऐकून ते सर्व गण पुन्हा शिवजींकडे गेले. तो अद्भुत वृत्तांत त्यांना कथन केला तेव्हा ते म्हणाले, गणांनो, तो बालक असल्याने त्याच्याशी युद्ध करणे योग्य नाही हे खरे, पण तुम्ही माझे गण आहात व तो गौरीचा गण आहे. यावेळी आपण नमून वागलो तर शिवजी स्त्रीवश आहेत असे लोक म्हणतील. ही अपकीर्ती माझ्यासाठी लज्जास्पद आहे. म्हणून या क्षणी तुमच्या दुसऱ्याची नीती काय आहे हे पाहूनच धोरण ठरवावे लागेल. तो एकटा बालक काय पराक्रम करणार? तथापि त्यालाच युद्धाची खुमखुमी असेल तर तुम्ही स्वस्थ बसून कसे चालेल? तुम्हालाही कमीपणा घेऊन चालणार नाही. पार्वती माझी पत्नी आहे. तिने माझ्यासमोर फार हट्ट करणे ही चांगली गोष्ट नाही, पण ती अशीच वागणार असेल तर त्याचे फळ तिला अवश्य मिळाले पाहिजे. म्हणून मी विचारपूर्वक सांगतो ते ऐका. तुम्ही सर्वांनी त्याच्याशी युद्ध करा, मग जे व्हायचे असेल ते होईल. अध्याय 14वा समाप्त.